उद्धव ठाकरेची शिवसेना संपवायला बसलं.
महाराष्ट्रात राजकारण पुन्हा एकदा गरमायला लागलंय आणि त्यात भर घातली खासदार नारायण राणे यांच्या स्फोटक विधानाने. बोरिवलीच्या कोरा केंद्र येथे भरलेल्या ट्रेड फेअर दरम्यान माध्यमांशी बोलताना त्यांनी जे काही म्हटलं त्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. राणे म्हणाले, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्यासाठीच आम्ही बसलो आहोत. या एका वाक्यानेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर थेट हल्ला चढवलाय. इतक्यावरच न थांबता त्यांनी ठाकरे कुटुंबाच्या आर्थिक पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह उभा केलं. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे एवढा पैसा येतो तरी कुठून? त्यांची उत्पन्नाची साधनं काय आहेत? जनतेने हे जाणून घ्यायला हवं. शिवसेनेच्या प्रशासन काळावरही त्यांनी उपरोधिक शब्दात टीका केली. ज्यांच्याकडे कोणत्याही प्रशासनाचा अनुभव नाही अशा लोकांनी महाराष्ट्र चालवला होता. नारायण राणे यांच्या या विधानाने भाजप आणि ठाकरे गटातील जुनी वैरभावना पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. आता ठाकरे गटाकडून नारायण राणे यांना काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हाला यावर नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.